हाय गाईज, आता आम्ही चाललोय बॉम्बे डाईंगचा राजा तयार झालाय काय
रिसिप्ट थोडी मागे करा.
थांबा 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 थांबा, तुम्ही काय करू नका.
बघायला. बघू शकता, हे आमच्या मंडळाचे सचिव आहेत, हे आमचे काका आहेत, हाय करा.
खाली हात लावा ना खाली.
आहे.
आणि सर्वात म्हणजे मोठे आमचे अध्यक्ष बघू शकता, संपूर्ण आपल्या पोशाखासहित आले आहेत आपल्या.
हा कुठे
आणि खजिनदार आहेत, गाडी चालवत आहेत, दिसत नाहीये.
बस.
आपण चाललोय गाडीने पेनला, गणपती तयार झालाय काय बघायला.
रुद्राला मारत रुद्राला मारत मारत.
भेटूया तुम्हाला तिकडे गेल्यावरती, दाखवतो किती मूर्ती असतात ते. आणि आपला बॉम्बे डाईंगचा पण राजा तयार झालाय.
हा आमचा रुद्र आहे,
बॉम्बे डाईंगच्या राजाचा विजय असो.
बाय बाय बाय,
बाय.
हा आमचा छोटा रुद्र आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
आता आम्ही पोचलोय पनवेलला पोचलोय. आता आम्ही जोशी वडे तिथे आता नाश्ता करणार आणि थोड्या टायमाने आम्ही पुढे जाणार. रुद्रा, तू काय खाणार आहे? काय खाणार? वडापाव खाणार आहे रुद्रा. बघू शकता, आता थोड्या वेळाने पेन येणारच आहे. तर सर्वांना भूक लागली म्हणून नाश्त्यासाठी थांबले, बघू शकता. आणि हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष, आपण कुठे चाललोय जरा आपण सांगू शकता?
आपण थांबना जरा. हां, नमस्कार. बॉम्बे डाईंग सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आम्ही चाललो आमच्या गणपतीची मूर्ती पेन हमरापूरला आम्ही बनवायला दिली होती कारखान्यामध्ये. आपले मूर्तिकार आहेत विनोद नाईक, त्यांच्याकडे आम्ही चाललो आहे. हे आमचे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. या सगळ्यांचा पण फोटो घ्या, व्हिडिओ घ्या. हे बरंच महिनाभर बरंच काम करतात, मेहनत करतात. आमचे परब साहेब, हे आमचे खजिनदार लब्दे साहेब, हे आमचे सेक्रेटरी राज दळवी साहेब, नाना आमचे कार्यकर्ते, पवार जे आमचे ट्रॅफिक बिफिक पोलीस खातं सांभाळतात. धन्यवाद.
आम्ही नाश्ता करतो, मग तुम्हाला आता एक पुढच्या 10-15 मिनिटात पोचतोय आम्ही हमरापूरला. मग तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो गणपतीच्या. आता बाय. परब, तुम्ही काय मागवलंय?
मिसळपाव, कोल्हापुरी स्पेशल मिसळपाव.
मिसळपाव मागवलाय. अध्यक्षांनी पण आमच्या मिसळपाव मागवलाय पुण्याची. रुद्रा पण बघा मिसळपावच खातोय.
पुणेरी मिसळ, पुण्यावरून आलेली आहे.
आमच्या मंडळाचे सचिव पण मिसळपाव खातायत, खजिनदार पण, सर्व आज मिसळपावरती ताव मारतायत. काका बोला काहीतरी.
हा, ज्योती वड्याचं पण दाखव रे तू काहीतरी.
जोशी वडापाव वाले आहेत, यांच्याकडे आम्ही बसलेलो आहे.
जोशी वडा.
अतिशय उत्तम मिसळ अशी झालेली आहे, त्या स्वाद घेतो आम्ही. तुम्ही पण या.
ना ना, तुम्ही काय मागवलाय?
मी जोशी वडे, जोशी वड्यांचं फेमस आहे, ते पुण्यामध्ये मागवले आणि त्याच्यावर आम्ही ताव मारतो.
जोशी वडे मागवले. ओके, तुम्ही बघू शकता हे जोशी वड्यांचे हे आहेत, त्या दुकानाचे मालक आहे, ओनर आहेत, बघू शकता. हे पनवेलला हायवेलाच आहे, जाताना दिसू शकतं जोशी वडे. आता मी पण जोशी वडेच मागवले आहेत खायला.
भेटूया आता थोड्या टायमाने. आमचा नाश्ता झाला की आम्ही डायरेक्ट आता हमरापूरला गणपतीच्या इथे, तिथे गेल्यावरती मग तुम्हाला दाखवतो. गाईज, आता आमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता आम्ही पोचलोय हमरापूरला.
बाहेर जॉईंट करून बस चालू करायचं. हे आयशरची आहे ना बस चालू करायची.
बघू शकता हे गावाला आहे, गणपतीचं गाव आहे.
हा हा झोपलेला पण दाखव आणि हा पाठीमागे झोपलेला पण दाखव.
सर्वीकडे मूर्त्याच मूर्त्या दिसणार आता तुम्हाला. बघू शकता सर्व मूर्त्या.
अथर्व आर्ट्स आलेले आहेत.
आपल्याला जे इथे जायचं आहे अथर्व आर्ट्सला, ते समोर आहे. आणि हे आलेलं आहे गणपतीचं गाव. बघू शकता सर्वीकडे गणपतीच गणपती तुम्हाला दिसणार.
ते गेल्या वर्षीची मूर्ती
बघू शकता.
ही गेल्या वर्षी
हा हे बघा, सर्व गणपती बाप्पा तुम्हाला दिसणार इकडे. गणपतीच आहेत
रेंट पे, लेकिन रेंट का
चिंतामणी
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, गणपतीच्या गावात आलो आपण.
चलेगा, लेकिन यूज रहता है, कभी कुछ प्रॉब्लम हो.
रुद्र आता मजा करायला चालू झालाय, खुश झालाय तो. गेल्या वर्षी तेजुकायाची मूर्ती आहे. बघू शकता किती
तो थोड़ा मैं गांव में आया हूँ, थोड़ा पेन में हूँ.
किती मनाने काम करतायत. कलर चालू आहे मूर्तीला. हे घ्या, बघू शकता. बघा तेजुकायासारखी मूर्ती आहे ही. गेल्या वर्षी तर तेजुकाय आहे. गणपतीच गणपती, चारही साईडला तुम्हाला गणपती. हा बघा कुठे घुसलाय गणपती बघायला. आपली खाली आहे मूर्ती. सर्व कार्यकर्ते बघतायत, मूर्ती शोधतायत, पण मूर्ती तिकडे खाली ठेवली आहे. आता चाललोय आम्ही आपली मूर्ती बघायला. छोटे आहे बघा गणपती, छोटे पण किती सुबक आहेत. खूप छान छान मूर्ती आहेत इथे. हे बघा, तुम्ही बघू शकताय सर्व गणपती गणपती दिसणं. जिकडे बघाल तिकडे गणपती. बघा, चले हात नको लावू. इकडे गणपती हा बघा मस्त बनवलेला आहे. हे बघा, हे सर्व गणपतीचेच आहे इकडे. गाव गणपतीचं गाव म्हणतात त्याला, हमरापूर. आणि ही आमच्या बॉम्बे डाईंगच्या राजाची मूर्ती आहे.
एवढा वर का वाटायला लागला?
तयार होते मूर्ती, अजून फिनिशिंग बाकी आहे. हे अजून गणपती आहे,
पायाखाली पाणून देऊ का टाकायला?
दोन.
ज्ञानेश्वर माऊली आणि हे.
हा आणि तुकाराम.
तुकाराम
हा.
आणि ह्याचं नाम येणार.
हो, तो तो आहेच ते.
हा मोठा एकदम. हा
तुम्ही बघू शकता इकडे मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत सर्व.
घ्याव नाही येऊन सत्कार करू तुमचा.
बघू शकता बघा किती मूर्त्या आहेत. जसं मुंबईमध्ये बनतात मोठ्या मोठ्या मूर्त्या, तसं इकडे पेणला पण बनतात. बघू शकता सुंदर अशा मूर्त्या आहेत. हे बघा काम करतायत इकडे, POP mix करतायत.
रुद्रा घेतोय सर्व मूर्ती बघण्याचा आनंद. हे
मला बोलतो त्यांना बसवायला लागेल.
आमचे मूर्तिकार
हा.
तसं नाही बोलणार. तो इथं इथे इथे कधीच नाही बसतो माझ्यासमोर, आमच्यासमोर कधीच नाही बसतो.
आहेत. नमस्कार काका,
आमच्या मूर्तीबद्दल दोन शब्द बोला.
आमची मूर्ती कधी तयार होणार वगैरे जरा सांगा.
काय बोलणार मी? मूर्ती आता तुमची 10 तारखेला रेडी होणार.
ओके. आणि किती फुटाची वगैरे?
हां, सगळं रेडी. ही याचं 8.5-9 फुटाची मूर्ती, बॅकग्राऊंड 12 फूट.
ओके
तर यंदा बॅकग्राऊंड जरा मोठी आहे, तुम्हाला मोठी नको असेल तर अजून कमी करू.
ओके ओके.
काय करायचं सांगा, अध्यक्षांना विचारा तुम्ही. तुमचे अध्यक्ष तत्पर आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मनापासून.
तुम्ही ही मूर्ती एकदम मनाभावे बनवता, त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद मंडळातर्फे.
ना आम्ही आमचा जीव ओतूनच सगळ्या मंडळ आम्ही हे करतो.
तुम्ही 10 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एकदा तरी आमच्या मंडळाला येऊन भेट द्या.
नाही येणार, नक्की येणार.
पूजेच्या दिवशी आलात त्याला बरं होईल.
ना पूजे दिवशी नाही, पण नक्की एक दिवस तुम्हाला देणार.
नाही, या टायमाला नायकांनी आता शब्द दिलाय मागच्या वर्षी, 100%.
हां, दिला नाही, येणार म्हणजे येणार, बाकी काय.
नाही संध्याकाळचं आहे पोरं.
काम चालू आहे रंगकाम गणपतीचं. लालबागचा राजा, सर्व प्रकारच्या मूर्ती इथे तुम्हाला दिसणार. संपूर्ण मोठा कारखाना आहे यांचा, पूर्ण हमरापूरमधले सर्वात मोठे मूर्तिकार आहेत अथर्व आर्ट म्हणून. अजून कलर काम बाकी आहे सर्व मूर्तींचं. बघा हा रेडी झालेला आहे गणपती, सुंदर आहे. हे यांचे कलर बाकी आहेत. छान छान मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील. बघू शकता कलाकार किती आपल्या मन लावून काम करत असतात. बघू शकता कलर चालू आहे.
अरे, ती गेल्या वर्षी ती कुठची होती, ती ती अडकलेली ती ती बसलेली होती ना.
आणि हा सर्व फायनल झालेल्या मूर्त्या, त्यांचा कलर, त्यांचे अर्धा कलर बाकी आहे. अजून तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मूर्त्या. हा बघा किती सुंदर बाप्पा बनवलेला आहे बघा, सुंदर आहे. रुद्र हात नाही लावता बघा, ही छान ही बघा मूर्ती तयार करतात हाताने. फिनिशिंग चालू आहे.
मातीचं
चला गाईज, आता आम्ही गणपती बघून चालू आहे, परतीच्या प्रवासाला चाललेलो आहे.
पुन्हा परतीचा प्रवास चालू करत आहोत.
आता आमचे काका दमले आहेत मूर्त्या बघून सर्व. ॲक्च्युली ना
काकांना दम लागलाय.
ब्लॉग मध्ये बघायचं कुठे ते कळत नाही.
दम लागलाय. चला आता पुन्हा भेटू मंडपामध्ये.
कॅमेराकडे की स्क्रीन.
Bye bye.
नऊ.
Ganpati Bappa Morya.
Morya.